तो एवढाच आहे की ही सीट नाशिकची आपण लढवायची की नाही. कार्यकर्त्यांचं काय मत आहे? कार्यकर्त्यांचं मत ही सीट आपण लढवली पाहिजे.
सेनेकडनं एक मागणी,
राष्ट्रवादी, मी राष्ट्रवादीचाच बोलतोय.
राष्ट्रवादीची तिकीट अगोदर
राष्ट्रवादी अजितदादा, अजितदादा ग्रुप राष्ट्रवादी, त्या संदर्भात मी बोलतोय. मिटिंग कुठली आहे आता? ती मिटिंग अजितदादांचीच आहे ना, राष्ट्रवादी अजितदादा. तिथे आम्हाला ती सीट लढायची त्या संदर्भामध्ये निर्णय ते घेत आहेत. तर आपण लढायचं की आम्ही चाचपणी करतो 2-3 दिवसापासून. आज सगळ्यांना म्हटलं बोलू आणि विचारा, सगळ्यांचं मत पडलं की लढा आणि आम्ही ते निवडून आणू असं म्हणताय.
मागणी अशी भाजपकडनं सांगितलं गेलं, अशी चर्चा आहे.
अशी तुमची इच्छा आहे का?
असं आहे का? यात तथ्य आहे?
तुम्हाला कोणी सांगितलं?
अंजली दमानिया यांनी ट्विट केलंय,
कधी केलं?
असं काही पण केलं.
अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्याच निशाणीवर, घड्याळ निशाणीवरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही आम्ही नाशिकचे जो कोण उमेदवार ठरेल तो निवडणुकीला उभा राहणार. तुम्ही चर्चा करता, चांगली गोष्ट आहे.
नाव निश्चित झालेलं आहे.
काय आणि आता आम्ही फक्त अगोदर जागा मिळणार की नाही, ती जागा सुटल्यानंतर मग कोण उमेदवार हे ठरणार आहे. तर आता ही जागा घ्यावी असं कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
तुम्हाला जर उमेदवार मिळाला, तुम्ही लढणार आहात?
तरी तुमची तिथं
आणि जर तरच्या प्रश्नावर मी उत्तर नाही देऊ शकणार. हायपोथेटिकल क्वेश्चन तुम्ही विचारणार, असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय, त्यांना जागा मिळू द्या, मग सगळे परत बसतील आणि ठरवतील.
जर तर नाही, पण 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 केंद्रात जायला तुम्ही इच्छुक असणार जर.
मी या देशात राहायला इच्छुक आहे. <laughs>